बघा, म्हाडाच्या लॉटरीमध्ये अतिउत्पन्न उच्च उत्पन्न गटामध्ये त्या ठिकाणी असे राखीव हे असतात. त्यात काही नवीन नाही आहे. हा नियम वर्षानुवर्षाचा आहे, त्याच्याप्रमाणेच ते काम होतं.
सर्वसामान्यांना ही घरं 30 लाखांमध्ये दिली जात आहेत आणि आमदारांना 9 लाखांमध्ये दिली जात आहेत.
नाही, मला माहीत नाही, असं काही असेल असं मला वाटत नाही आहे. कारण आमदारांकरता जरी कोटा असला तरी सुद्धा ते उच्च उत्पन्न गटातली असतात. तरी आपण जी म्हणताय ती माहितीच्या संदर्भात मी आज विचारेन.
सर, एक मुद्दा असा होता की विरोधी पक्षांचं आंदोलन जे केले जातात त्यात सातत्य दिसत नाहीये. उद्धव ठाकरे यांनी देखील त्यांच्या आमदारांना सूचना केल्या होत्या की तुम्ही लक्ष द्या, आंदोलन करा, मात्र सरकार.
नाही, उद्धव ठाकरे यांचं म्हणणं कोण सिरियसली घेते? त्यांच्या पक्षाची लोक पण घेत नाही. ते स्वतः बोलले होते मी आमदारकीचा राजीनामा देईन. दिला का आमदारकीचा राजीनामा? नाही दिला. त्यामुळे ते स्वतःला पण सिरियसली घेत नाही. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी भले सांगावं की इथे रोज पायऱ्यावर आंदोलन करा.